नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. CPCN 16 मॉडेलच्या आधारे जो अंदाज दिला त्यामध्ये एप्रिल ते जून दरम्यान प्रशांत महासागराच्या पृष्ठभागावरील तापमान 0.5 अंश सेल्सिअसनं कमी होण्याची 73% अंदाज वर्तवला आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. जगभरात भारताचे महत्त्व वाढत असून त्यात छोट्या उद्योगाची भूमिका खूप महत्त्वाची आहे. विकसित भारत होण्यास आत्मनिर्भर भारत बनणे गरजेचे आहे. त्यासाठी सूक्ष्म शेती, लघु व कुटीर उद्योगाची भूमिका खूप मोठी असल्याचं, अशा उद्योगांना केंद्र शासन प्रोत्साहन देत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. खरीप हंगामात वेगवेगळ्या जिल्ह्यात हवामानाच्या असमतोलामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. तर सांगली जिल्ह्यातील 3,77,758 शेतकऱ्यांनी 1 रुपयात पीक विमा योजनेचा लाभ घेतला. पहिल्या टप्प्यात 98,372 शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा मंजूर झाला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. Pm kisan योजना शेतकऱ्यांसाठी महत्त्वाकांक्षी योजना आहे. आतापर्यंत पात्र शेतकऱ्यांना 15 हप्त्याचा लाभ मिळाला आहे. हा हप्ता 15 नोव्हेंबर 2023 रोजी जारी करण्यात आला आणि 8 कोटीहून अधिक शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळाला आहे. अशा परिस्थितीत आता 16वा हप्ता शेतकऱ्यांना लवकरच मिळणार आहे. जर आपण 16व्या हप्त्याबद्दल बोललो तर मीडिया रिपोर्टनुसार हा हप्ता फेब्रुवारी मार्चमध्ये रिलीज होऊ शकतो असं सांगण्यात आलेलं आहे. मात्र याबाबत सरकारची अधिकृत घोषणा झालेली नाही. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाने सन 2022-23 या वर्षासाठी विविध पिकांचे क्षेत्र आणि उत्पादनाचा तिसरा आगाऊ अंदाज जारी केला आहे. सन 2022-23मध्ये एकूण फलोत्पादनाचा अंदाज 355.25 दशलक्ष टन आहे, जो 2021-22 अंतिम वर्षाच्या तुलनेत अंदाजे 8.07 दशलक्ष टन अधिक असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. कृषी विकास योजनेअंतर्गत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर रोपवाटिका विकास योजनेद्वारे shade net, polytunnel, power knapsack sprayer आणि प्लास्टिक क्रेटसाठी अनुदान देण्यात येते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी mahadbt maharashtra.government.in या संकेतस्थळावर फलोत्पादन या घटकाखाली अर्ज करता येतो. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे.
केंद्र शासनाने गरिबांसाठी सर्वोच्च प्राधान्य देऊन विविध योजना राबवल्या. त्या योजनेचा लाभ लाभार्थ्यांना देऊन मध्यस्थाची साखळी बंद केली. गेल्या 10 वर्षात 30 लाख कोटी रुपयापेक्षा जास्त रक्कम गरीब, शेतकरी, महिला आणि युवकाच्या खात्यावर थेट पाठवले. जनधन योजना, आधार आदीद्वारे 10 कोटी बनावट लाभार्थ्यांना हटवण्याचे काम केले. याशिवाय गरिबांना साधन संसाधने उपलब्ध करून दिल्यास ते गरिबीचा पराभव करून आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील, हे लक्षात घेऊन मागील 9 वर्षात गरिबांच्या कल्याणासाठी राबवलेल्या अनेक योजनांमुळे 25 कोटी नागरिक गरिबीतून बाहेर आला असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. मागील वर्षी सन 2023 आंतरराष्ट्रीय भरडधान्य मिलेट्स वर्ष जगभर साजरे करण्यात आले. आपल्या देशात फक्त कृषी विभागानेच नाही तर इतरही विभागाने उत्साहाने कार्यक्रम घेतले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत अनेक कार्यक्रम झाले. तसेच राज्यातही अनेक कार्यक्रम राबवले गेले. पर्यटन विभागाने आपल्या हॉटेल्समध्ये भरडधान्याचे पदार्थ देणे सुरू केले आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. भुईमुगासाठी मध्यम पाण्याचा चांगला निचरा होणारी वाळू आणि सेंद्रिय पदार्थ असलेली जमीन भुईमुगासाठी योग्य समजली जाते. कारण या प्रकारची जमीन नेहमी भुसभुशीत राहत असल्यामुळे हवा कायम खेळती राहते. त्यामुळे मुळाची वाढ चांगली होऊन भुईमुगाच्या आऱ्या सहजपणे जमिनीत जाण्यासाठी आणि शेंगा पोहोचण्यासाठी मदत होते. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आता चॅनेलला सबस्क्राईब व शेअर करा.